आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
मागील चार पाच दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सांगली जिल्ह्यातील वारणा पट्ट्यामध्ये पूर परिस्थिती गंभीर बनली आहे. मी सध्या उभा आहे वाळवे तालुक्यातील आयतूर खुर्द येथील वारणा नदीच्या पुलाजवळ. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता की वारणा नदीचे पूल ही मागील दोन दिवसापासून पाण्याखाली गेले आहे. याच्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याशी असणारा संपर्क हा तुटलेला आहे. वारणा धरणातून सोडण्यात आलेल्या छत्तीस हजार क्युसेक्स मधून हा विसर्ग थांबवून कालपासून चोवीस हजार क्युसेक्स हे सुरू आहे. कालपासून पावसाने थोड्या प्रमाणात उसंती दिल्याने काही प्रमाणात पाणी पातळी जरा कमी झाली आहे. मात्र शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मे पासूनच पावसाने सुरुवात केली होती. याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आपली शेती पिकवण्यासाठी वाव मिळाला नव्हता. मात्र काही प्रमाणात शेतकऱ्यांनी पिकवलेली शेती सुद्धा या पावसामुळे पाण्याखाली गेलेली आहे. याच्यामध्ये भात पीक असेल, ऊस पीक असेल किंवा सोयाबीन पीक असेल, हे सध्या संपूर्ण पाण्याखाली असल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यामुळेच शेतकऱ्यांनी प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई देण्याची शेतकऱ्यातून मागणी होत आहे. याचबरोबर प्रशासनाने सुद्धा नदीकाठावरील शेतकऱ्यांना व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अजूनही वाळवे तालुक्यातील कनेगाव असेल, भरतवाडी असेल, शे- चिकुर्डे गाव असेल, या गावातील सुद्धा छोटे मोठे बंधारे आता सध्या सुद्धा पाण्याखाली आहेत. यामुळे या परिस्थितीकडे प्रशासन सध्या लक्ष ठेवून आहे. एम चोवीस ताससाठी मी दिलीप मोहिते, सांगली.